नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. कृषी विभागाअंतर्गत जे कृषी सेवक या पदासाठीचे निकाल जे आहेत ते प्रसिद्ध होत आहेत. तर व त्याचबरोबर बघा, या अगोदर आपण पाहिलं होतं पुणे विभागाचा रिझल्ट जो आहे तो लागला होता. त्याचबरोबर आता राहिलेले जे काही विभाग आहेत त्यांचा पण निकाल जे लागण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पुणे विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी इथं प्रसिद्ध झालेली आहे. परीक्षेचा निकाल दिलेला आहे, बारा तीन दोन हजार चोवीस ही तारीख दिलेली आहे आणि इथं डाउनलोड करण्याचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ह्या पूर्ण वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दि दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा ह्या सर्व पी डी एफ ऑलरेडी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळणार आहेत. आपण टेलिग्राम चॅनलवर जाऊन पण ह्या सर्व माहिती तुम्हाला मी दाखवणार आहे, तिथं तुम्हाला सविस्तर माहिती मिळत राहणार आहे. तर बघा, सर्व विभागाचे निकाल आता प्रसिद्ध होणार आहेत. तर बघा, आता नवीन जो निकाल प्रसिद्ध झालेला आहे तो आहे कोल्हापूर विभागाचा आणि नाशिक विभाग यांचा झालेला आहे. तर बघा, नाशिक विभाग सर्वसाधारण गुणवत्ता यादी दोन हजार चोवीस आणि कृषी सेवक जे आहे कोल्हापूर या ठिकाणचा पण जो निकाल आहे तो लागलेला आहे. तर बघा, पुणे विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता वरती जी अपडेट आहे बारा तीन दोन हजार चोवीस, हे सर्व आतापर्यंत चार ज्या विभागाचे आहेत तर लागलेले आहेत निकाल. तर बघा, हे पाहण्यासाठी तुम्हाला इथं साईटला जे डाउनलोडचे ऑप्शन दिसत आहे यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पी डी एफ ऑलरेडी तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहेत किंवा मग आपल्या टेलिग्राम चॅनलला हे पूर्ण पी डी एफ आपण दिलेले आहे. तर बघा, आता कोल्हापूर नाशिकचा निकाल लागलेला आहे. आता आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सविस्तर अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं आपण आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवरती याची अपडेट आपण प्रसिद्ध झाली की दिलेली आहे आणि यापुढची पण अपडेट इथं तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा, इथं तुम्ही पाहू शकता कोल्हापूर विभाग कृषी सेवकची पूर्ण पी डी एफ दिलेली आहे. त्यानंतर नाशिक विभाग कृषी सेवकची पूर्ण पी डी एफ इथं तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, त्याच्यानंतर वरती आपण ही लिंक पण दिलेली आहे कृषी सेवक निकाल पाहण्यासाठी, या वेबसाईटची लिंक पण इथं दिलेली आहे. त्याच्याबरोबर वरती आपण पुणे विभागाची जी आहे अपडेट ती पण दिलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी पुणे विभाग. तर सर्व तुम्हाला इथं जसे जशा विभागानुसार प्रसिद्ध होतील, जशी जशी अपडेट प्रसिद्ध होईल तिथं तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी इथं पण नक्की जॉईन व्हा. याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि या त्या वेबसाईटची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा इथं तुम्हाला मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.